नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, महाराष्ट्र राज्याचा दक्षिणोत्तर विस्तार खालीलपैकी किती किमी आहे? महाराष्ट्र राज्याचा दक्षिणोत्तर विस्तार खालीलपैकी किती किमी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, महाराष्ट्र राज्याचा दक्षिणोत्तर विस्तार हा 700 किमी आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी कोकणामधली नदी नाही? खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी कोकणामधली नदी नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, कोयना ही नदी कोकणामधली नदी नाही. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, सातपुडा बैतूल मध्य प्रदेश या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? सातपुडा बैतूल मध्य प्रदेश या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, सातपुडा बैतूल मध्य प्रदेश या ठिकाणी तापी नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, संगमनेर आणि नेवासे ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? संगमनेर आणि नेवासे ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, संगमनेर आणि नेवासे ही शहरे प्रवरा या नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, बिंदुसरा हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बिंदुसरा हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, बिंदुसरा हे धरण बीड जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, खालीलपैकी कोणत्या एका पिकाचा समावेश नगदी पीक यांच्यामध्ये होत नाही? खालीलपैकी कोणत्या एका पिकाचा समावेश नगदी पीक यांच्यामध्ये होत नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, हळद या पिकाचा समावेश नगदी पीक यांच्यामध्ये होत नाही. तर हळद या पिकाचा समावेश मसाल्याचे पदार्थ यांच्यामध्ये होत असतो. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, राजेवाडी हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? राजेवाडी हे ठिकाण कोणत्या एका फळासाठी प्रसिद्ध आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, राजेवाडी हे ठिकाण अंजीर या फळासाठी ते प्रसिद्ध आहे.
प्रश्न क्रमांक आठवा, जैतापूर येथील अणुविद्युत प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? जैतापूर येथील अणुविद्युत प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, जैतापूर येथील अणुविद्युत प्रकल्प रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. थळवाय शेत हा खत कारखाना कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण आहे. थळवाय शेत हा खत कारखाना कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हा कारखाना रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात. खालीलपैकी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. थंड हवेचं ठिकाण आहे आणि जिल्हा आहे, तर आपल्याला चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, आंबोली कोल्हापूर या ठिकाणी चुकीची जोडी असेल. तर आंबोली हे थंड हवेचं ठिकाण सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधलं ते थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 11 पाहूयात. प्रतापगड, सज्जनगड, मकरंदगड हे सर्व किल्ले कोणत्या एका जिल्ह्यामधले किल्ले आहेत? प्रतापगड, सज्जनगड, मकरंदगड हे सर्व किल्ले कोणत्या एका जिल्ह्यामधले किल्ले आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, हे सर्व किल्ले सातारा या जिल्ह्यामधले ते किल्ले आहेत. प्रश्न क्रमांक 12वा, बेडसे लेणी महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बेडसे लेणी कोणत्या एका जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, बेडसे लेणी महाराष्ट्रामध्ये पुणे या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात. पुणे ते बारामती यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? पुणे ते बारामती यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, पुणे ते बारामती यांच्या दरम्यान दिवे घाट लागतो. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात. रोजगार हमी योजनेचा जिल्हा स्तरावरचा प्रमुख खालीलपैकी कोण असतो? रोजगार हमी योजनेचा जिल्हा स्तरावरचा प्रमुख खालीलपैकी कोण असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, जिल्हा अधिकारी हा रोजगार हमी योजनेचा जिल्हा स्तरावरचा प्रमुख असतो. प्रश्न क्रमांक 15, सहकार विषयक पहिला कायदा देशामध्ये कोणत्या वर्षी संमत करण्यात आला होता? सहकार विषयक देशामधला पहिला कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आलेला कायदा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सन 1904 मध्ये देशामध्ये पहिला सहकार विषयक कायदा संमत करण्यात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक 16, पुणे, अहमदनगर, सोलापूर, उस्मानाबाद ही सर्व शहरे कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये आहेत?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील पुणे, अहमदनगर, सोलापूर, उस्मानाबाद ही सर्व शहरे भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी राज्यामध्ये पठारी प्रदेशामधून वाहत नाही? खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी पठारी प्रदेशामधून वाहत नाही? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 3 राहील सूर्या ही नदी पठारी या प्रदेशामधून वाहत नाही. प्रश्न क्रमांक 18 पाहूयात. राज्यामधला नेरळ माथेरान हा लोहमार्ग कोणत्या प्रकारचा आहे? राज्यामधला नेरळ माथेरान हा लोहमार्ग कोणत्या प्रकारचा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील नेरळ माथेरान हा महामार्ग अरुंदमापी या प्रकारचा तो महामार्ग आहे. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. खालीलपैकी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 ने कोणती दोन शहरे जोडलेली आहेत? राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 ने कोणती दोन शहरे जोडलेली आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील पुणे व सोलापूर ही दोन शहरे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 ने जोडलेली आहेत. प्रश्न क्रमांक 20, गोदावरी नदीचे खोरे भारतामध्ये कितव्या क्रमांकाचं नदी खोरे आहे? गोदावरी नदी खोरे हे भारतामधलं कितव्या क्रमांकाचं सर्वात मोठे नदी खोरे आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, गोदावरी नदी खोरे भारतामधलं दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे नदी खोरे आहे. गंगा नदीचे खोरे सर्वात एक क्रमांकावर आहे आणि गोदावरी खोरे हे दुसऱ्या क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक 22, कुकडी योजनेचा फायदा खालीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्यांना होतो? कुकडी या योजनेचा फायदा खालीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्यांना मिळतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील पुणे व अहमदनगर या जिल्ह्यांना कुकडी या योजनेचा फायदा मिळतो. प्रश्न क्रमांक 22, डेक्कन क्वीन ही रेल्वे कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? डेक्कन क्वीन ही रेल्वे कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 2 राहील पुणे ते मुंबई या दोन शहरादरम्यान डेक्कन क्वीन ही रेल्वे धावते. प्रश्न क्रमांक 23, कोकणामध्ये अगदी उत्तरेकडे खालीलपैकी कोणती नदी आहे? कोकणामध्ये अगदी उत्तरेकडे खालीलपैकी कोणती नदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील कोकणामध्ये अगदी उत्तरेला दमनगंगा या नावाची नदी आहे. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. महाराष्ट्रामध्ये समुद्राच्या काठी वाढणाऱ्या वनस्पतीचं नाव खालीलपैकी काय? महाराष्ट्र राज्यामध्ये समुद्राच्या काठी वाढणाऱ्या वनस्पतीचं नाव खालीलपैकी काय आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 25, कोकणामध्ये प्रामुख्याने कोणती वने आढळतात? कोकणामध्ये कोणती वने प्रामुख्याने आढळतात? हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला आहे, महत्त्वपूर्ण आहे.
तर विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 2 राहील कोकणामध्ये. उष्णकटिबंधीय सदाहरित वने ही प्रामुख्याने कोकणामध्ये आढळणारी वने आहेत. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. कोल्हापूर, रत्नागिरी व रायगड या तीन जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या खनिजाच्या खाणी आहेत? कोल्हापूर, रत्नागिरी व रायगड या तीन जिल्ह्यामध्ये कोणत्या खनिजाच्या खाणी आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या सर्व जिल्ह्यामध्ये ऑप्शन क्रमांक 4 बॉक्साईटच्या खाणी आहेत. प्रश्न क्रमांक 27, चांदोली हे धरण कोणत्या नदीवर आहे? चांदोली हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील चांदोली हे धरण वारणा या नदीवरचं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक 28 यवतमाळ व रत्नागिरी जिल्ह्याच्या सीमेवरून खालीलपैकी कोणती नदी वाहते? यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या सीमेवरून खालीलपैकी कोणती एक नदी वाहते? तर विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 2 राहील वर्धा ही नदी वाहते. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त नारळाचे क्षेत्र कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? सर्वात जास्त नारळाचं क्षेत्र हे कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 राहील सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त नारळाचं क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक 30, कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील आप्पासाहेब पटवर्धन यांना कोकणचे गांधी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 31 पाहूयात. रंकाळा हा तलाव खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? रंकाळा हा तलाव खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 राहील रंकाळा हा तलाव कोल्हापूर या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 32 पाहूयात. मध्यवर्ती कापूस संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? मध्यवर्ती कापूस संशोधन केंद्र राज्यामध्ये कोणत्या एका ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील नागपूर या ठिकाणी मध्यवर्ती कापूस संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 33 पाहूयात. गेटवे ऑफ इंडिया हे भारताचं प्रवेशद्वार कोणत्या वर्षी बांधण्यात आले होते? गेटवे ऑफ इंडिया हे भारताचं प्रवेशद्वार कोणत्या वर्षी बांधण्यात आलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील सन 1911मध्ये गेटवे ऑफ इंडिया हे प्रवेशद्वार बांधण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 34, गरम पाण्याच्या झऱ्यामुळे प्रसिद्धीस आलेले वज्रेश्वरी हे स्थळ कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? गरम पाण्याच्या झऱ्यामुळे प्रसिद्धीस आलेले वज्रेश्वरी हे ठिकाण कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील वज्रेश्वरी हे ठिकाण ठाणे या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 35, हार्णे हे बंदर कोणत्या जिल्ह्याच्या किनाऱ्यावरचं बंदर आहे? हार्णे हे बंदर. तर विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 3 राहील हार्णे हे बंदर रत्नागिरी जिल्ह्याच्या किनाऱ्यावरचं ते एक महत्त्वपूर्ण बंदर आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या कोणत्या एका जिल्ह्याची सीमा ही गोवा या राज्याशी संलग्न आहे? खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याची सीमा ही गोवा या राज्याशी संलग्न आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील सिंधुदुर्ग या जिल्ह्याची सीमा ही गोवा या राज्याला संलग्न आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, हळदीच्या उत्पादनासाठी कोणता जिल्हा हा प्रसिद्ध आहे? हळदीच्या उत्पादनासाठी कोणता जिल्हा हा प्रसिद्ध आहे? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील सांगली हा जिल्हा हळदीच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध जिल्हा आहे. सांगली जिल्ह्यामधलं सागरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कशासाठी राखीव आहे? सांगली जिल्ह्यामधलं सागरेश्वर हे अभयारण्य कशासाठी राखीव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील सागरेश्वर हे अभयारण्य हरणांसाठी ते राखीव आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. घोडा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. घोडा या शब्दाचा आपल्याला समानार्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर नसलेला या ठिकाणी कोणता असेल? तर सारंग या ठिकाणी आपला नसलेला शब्द, सारंग म्हणजे हत्ती. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर असेल. ललाट या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. ललाट या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगा. ललाट, तर ललाट म्हणजेच कपाळ या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. अहंकार या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. अहंकार ह्या एक शब्द आहे, या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे अहंकार. तर विनम्रता ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपलं योग्य विरुद्ध अर्थी शब्द होईल. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. चारही बाजूनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश म्हणजेच खालीलपैकी काय होईल? चारही बाजूनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश म्हणजेच खालीलपैकी काय होईल? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 बेट या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. नवीन मतांचा पुरस्कार करणारा योग्य शब्द आपल्याला सांगायचा आहे. नवीन मतांचा पुरस्कार करणारा त्यांना काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक 4 असेल नवमतवादी या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. थंडा फराळ करणे हा एक वाक्यप्रचार आहे, तर योग्य उत्तर आपल्याला सांगाय. थंडा फराळ करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगाय. थंडा फराळ करणे म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 आहे उपाशी राहणे या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, अडकित्ता खलबत्ता गाजर हे खालीलपैकी कोणत्या एका भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहे? अडकित्ता खलबत्ता गाजर हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील अडकित्ता खलबत्ता गाजर हे सर्व शब्द हे कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, राजवाडा हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? राजवाडा हा शब्द कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, तत्पुरुष समासाचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, मुडदूस हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो रोग आहे? मुडदूस हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 ड जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो आजार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. सर्वात मोठा कागद कारखाना खालीलपैकी कोणता आहे? भारत देशामधला सर्वात मोठा कागद कारखाना खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, नेपानगर मध्य प्रदेश या ठिकाणी भारतामधला सर्वात मोठा कागद कारखाना आहे. पुढचा प्रश्न, पृथ्वी आपल्या अक्षावर कोणत्या दिशेने फिरते? पृथ्वी आपल्या अक्षावर कोणत्या दिशेने फिरते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, पृथ्वी आपल्या अक्षेवर पश्चिमेकडून पूर्वेकडे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 50, लोकसभेमध्ये सर्वात जास्त संख्या खालीलपैकी किती असते? लोकसभेमध्ये सदस्यांची सर्वात जास्त संख्या खालीलपैकी किती असू शकते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 आहे, लोकसभेमध्ये सर्वाधिक संख्या 552 एवढी संख्या ती असू शकते. प्रश्न क्रमांक पुढचा, न्यूट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावला होता? न्यूट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.